नमस्कार. आज दिनांक 10 जून 2025, वार मंगळवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण नाशिक मार्केट योग्य वेळी चालू केलं आणि शेतकऱ्यांचं जे मधल्या काळात पावसाने नुकसान होऊ शकत होतं ते रोखू शकलो आणि आता पाऊस उघडल्याच्या नंतर बऱ्यापैकी ग्राहक पण वाढले आणि आलेल्या मालाला चांगला न्याय हा नाशिकमध्ये पण मिळायला लागला आहे. आणि जर आज पाहिलं तर जाग्यावरती ज्या भावात मागितला माल जात होता तिथं गोटी त्या भावात जायला लागली. ही नाशिक आणि पुणे या दोन्ही मार्केटमध्ये KD Chaudhari डाळिंब यार्डमध्ये ही परिस्थिती जाणवते. नाशिक मार्केटला ही आवक वाढलेली आहे आणि आज पुणे मार्केटला ही आवक वाढलेली आहे. परंतु आवक वाढत असताना बरेचसे बुरशीचे मालसुद्धा बाजारात जादा आहेत. चांगल्या मालांचं प्रमाण खूप कमी आहे आणि जे चांगले माल येत आहेत त्याला चांगला रेट मिळतोय. परंतु उल्लेखनीय बाब म्हणजे गोटीचे रेट आज 70, 75, 80 रुपयापर्यंत जनरली पोहोचले. बऱ्यापैकी 55-60च्याच वर गोटी होती, पण ज्याच्यात चांगला माल आहे त्याची गोटी 100 रुपयापर्यंत सुद्धा पोहोचली आणि त्याचा वरचा माल 150-200 रुपयापर्यंत जाऊ शकतो. या लेवलचं वातावरण आज निर्माण झालं. खरं तर मी मधल्या काळात सांगितलं की 150 रुपयांनी जागेवरती खरेदी लवकरच होईल. मार्केटमध्येच आत्ता खरेदी ही तसा माल जर आला तर त्याचं ॲव्हरेज म्हणजे माल बाजूला न काढता त्याचं ॲव्हरेज आज तशा मालाचे 150पर्यंत पोहोचण्याच्या लेवलवर मार्केट झालं. परंतु अजून चांगला मालवाला थांबलेला आहे. चांगल्या मालवाल्याला अजून आशा आहे. परंतु मी नक्की सांगेल, थांबा, पावसाचा अंदाज घ्या, बुरशीचा प्रादुर्भाव पहा. कारण काही जाणकार शेतकऱ्यांचं मत आहे की मे महिन्यामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर बुरशी जास्त फोफावते आणि त्याचा परिणाम पुढचे 2 महिने जाणवतो आणि या 2 महिन्यात प्रत्येकाच्या बागेत बुरशी दिसते असं वातावरण तयार होतं आणि माल गळायला चालू होतो. आपल्याला आठवत असेल एक वर्ष असं आलं होतं की झाडावरती मालच राहत नव्हते, माल गळून जात होते, ट्रेलरच्या ट्रेलर बाहेर फेकावा लागत होता आणि अशा परिस्थिती एकदा लाल पुरळ आल्याच्या नंतर ती थांबत नव्हती. वातावरणाचा अभ्यास हा आपल्याला नक्कीच आहे, परंतु आपल्या गायडन्स करणाऱ्या आपल्या डॉक्टरांकडनं त्याची माहिती घ्या. जर अशी बाग एकदम जर लाल पुरळ येऊन जर बुरशी जास्त येऊन काळे डाग पडत असतील तर पुढे जाऊन रेट वाढत असताना आपल्या मालाचं नुकसान होऊ नये याची पण काळजी घेणं गरजेचं आहे. कारण बरेचसे शेतकरी जे जाणकार आहेत त्यांचं हे मत आहे, हे आपल्यापर्यंत मी पोहोचवलं. त्यात सत्यता किती ते आपल्याला माहिती, पण मार्केटची सत्यता काय आहे ही एक आडते या नात्यानं मी आपल्यासमोर मांडत असतो आणि आपल्याला नेहमीच सांगतो की ज्या पावसाच्या वातावरणात जे अंदाज दिले की पावसाच्या वेळेस 50 आणि 60 किंवा 40 रुपयावरती रेट आलेले असताना, घाबरून गेलेलं वातावरण आपलं असताना मी आपल्याला दिलासा दिला होता आणि त्या दिलासाचा नक्कीच आपल्याला फायदा होत चाललाय असं प्रत्येक शेतकरी मला फोन करून सांगतोय किंवा प्रत्यक्ष आल्याच्या नंतर शेतकरी हे बोलून दाखवतोय. परंतु हे सगळे जरी शेतकरी माझ्याकडे नसतील, ऑल महाराष्ट्रामध्ये काही जागेवर देणारे असतील, इतर मार्केटलाही पाठवणारे असतील, त्या सर्वांच्यासाठी या व्हिडिओचा नक्कीच फायदा होतोय. कारण प्रत्येकजण माल विक्रीसाठी आणा म्हणतोय, पण पुढची दिशा काय हे कोणच सांगत नाही आणि तिथंच माझा शेतकरी फसला जातोय. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की डाळिंब हे पीक नक्कीच पैसे देणार आहे, परंतु आपलं परीक्षा पाहणारं सुद्धा आहे. कारण अशा वातावरणामध्ये आपल्याला लाखो नाही करोडो रुपये होतील, परंतु रात्रीचं झोपताना सुद्धा आपल्याला डाळिंब दिसते आणि उठताना सुद्धा डाळिंब दिसते. आणि ह्या वातावरणामध्ये आपण भयभीत झालेला असताना आपल्याला योग्य दिशा मार्केटिंगची जर नाही मिळाली तर माझ्या मते की आपण पाहिलेलं स्वप्न ते कदाचित पूर्ण व्हायला अडथळे निर्माण होतील. म्हणून मार्केटिंगचा योग्य आपण अभ्यास करा आणि मार्केटिंगचा अभ्यास केल्याच्या नंतर ज्यांचा लाल भगवा कलरचा माल आहे, ज्याच्या फळामध्ये आपण चेहरा दिसेल अशा पद्धतीचा माल आहे, ते जागेवर जात आहेत, ते मार्केटपर्यंत पोचत नाहीत आणि त्यांना पोचूनही देत नाही. कारण प्रत्येकाच्या दारामध्ये आता व्यापारी गिरट्या मारायला लागला आहे, प्रत्येकाच्या बांधावरती आता व्यापारी यायला लागला आहे आणि तो जास्त गिरट्या मारायला लागला याचा अर्थ पुढे जाऊन रेट हे नक्की वाढणार आहे. कारण बऱ्याचशा भागात 18-18, 20-20 दिवस सतत पाऊस होता, सूर्य दर्शन झालं नव्हतं, अशा भागातले माल बरेचसे नुकसान झालेले आहेत. आणि जे राहिलेल्या भागातल्या मालांचं जर नुकसान त्या पिरियडमध्ये झालं नसेल त्यांचा नक्कीच फायदा होणार, पण बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झाले आणि ते शेतकरी माल मार्केटपर्यंत आणतायत, त्यांचा माल डागी येतोय किंवा स्पॉट आलेला येतोय, असे शेतकरी आता निघून जातील. राहिलेले चांगले शेतकरी पाठीमागं निचऱ्याच्या जमीनवाले ते मागं राहतील, परंतु त्यांचेही पैसे होत असताना मार्केटिंगमध्ये फसू नये म्हणून आपण दररोजच्या व्हिडिओ पहा. कारण आज 70-80 रुपये गोटी विकायला लागली, चांगली गोटी 100 रुपयापर्यंत पोचायला लागली. वरचा माल आजही जरी आपल्याला 200-250ची अपेक्षा असेल तर तो निघतो किती, तो थोडाच 5-10% निघत असतो, पण 70-80% माल हा मीडियम आणि गोटी असतो, त्याचा माल रेट वाढायला लागलाय. कारण गुजरातचा व्यापारी हा ज्यावेळेस बकरी ईदला घरी आला महाराष्ट्रामध्ये, तो पुन्हा गुजरातकडे फिरकू शकत नाही, कारण तो आतून माल बाफलेले निघायला लागलेत, काळे निघायला लागलेत आणि 4-2 दिवसामध्ये तिथली मार्केट बंद होतील अशा परिस्थितीत तिथला आवक होणारा माल आहे आणि आपलंही डाळिंब यार्ड आहे. आम्हाला सुद्धा 4-2 दिवसात नक्कीच निर्णय घेऊन ते बंद करावं लागेल, कारण माल पोचू शकत नाहीत आणि पोचले तर ते विकत नाहीत, अशी परिस्थिती गुजरातच्या मालाची झालेली आहे. आणि जवळजवळ बऱ्यापैकी 95% व्यापाऱ्यांनी महाराष्ट्रातलाच माल पसंत केला आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, जर सुकलेला माल असेल, कोरडा माल असेल, अगदी स्पॉट नसेल तर आपले 100% पैसे होणार आहेत. पण एकदम जागेवर बाग देत असताना विचार करून द्या. आणि जर विरळून विरळून काढला तर मागचा माल त्याची साईज वाढेल, ग्लिजिंग वाढेल आणि कदाचित आपल्याला जे अपेक्षेत धरलेल्या आकड्यापेक्षा जास्त पैशाचा आकडा आपल्यापर्यंत पोचू देऊ शकतं. त्यामुळं आपले पैसे होत असताना काही अडथळे असतील क्लायमेटचे, मार्केटिंगचे, तर क्लायमेटचाही अभ्यास करा आणि मार्केटिंगचा अभ्यास करा. आणि मार्केटमध्ये आवक वाढत असताना रेटही वाढतोय आणि ग्राहकही वाढतोय आणि महाराष्ट्रातल्या मालाला पसंती चांगली मिळते आहे. त्यामुळं पुण्याची आज आवक जास्त असताना सुद्धा शेतकऱ्यांना एक मनामध्ये चांगला विश्वास निर्माण झाला की आपण थांबलो म्हणून आपला फायदा झाला. कदाचित आपला सौदा झाला असता तर व्यापाऱ्यांनी एकदम बाग तोडून नेली असती आणि आपलं नुकसान झालं असतं. ही परिस्थिती आता शेतकरी बोलून दाखवतायत. आणि मी माझ्याकडे डायरेक्ट फोनवर झालेला संवाद सुद्धा आपल्याला ऑडिओ क्लिप ही ऐकायसाठी सोडत असतो, कारण तुमचं मत हे सर्वांचं मत होऊ शकतं. कारण तुमच्या मनात भीती आहे तीच सर्वांच्या मनात भीती आहे. माल पिकवलाय पण तू विकल कसा, ही सर्वांची मनातली भीती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा अंशी आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. आणि आपलं होणारं नुकसान टाळण्यासाठी नक्कीच आमचा कुठेतरी खारीचा वाटा असेल. त्यामुळं योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. जाग्यावर देत असताना सुद्धा फसू नका आणि मार्केटिंग करत असताना सुद्धा फसू नका. अभ्यास करा आणि मगच माल तोडा. आणि या यूट्यूब चॅनलवर अजून जर तुम्ही सभासद झाला नसाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोजच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि ह्या व्हिडिओ जर आवडत असतील आपल्याला तर लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या जेवढ्या लाईक वाढतात त्यामुळं आम्हालाही कळतं की तुम्हाला समाधान मिळालेलं आहे, त्यामुळं तुम्ही लाईक केले. आणि इतर आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून होणारं नुकसान माझ्या नातेवाईकांचं, माझ्या मित्राचं होऊ नये ही भावना आपण ठेवा. कारण आपल्यामुळं कुणाचं तरी नुकसान होण्यापासून टाळल्यास आपण मदत झाली तर तो दुवा आपल्याला नक्कीच मिळेल. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.